का गं माझ्यामुळं मारले का दाजीने तुला? ते तुझी चुकी आहे, तुझ्या चुकीने तुने मार खाल्लास. माझ्यामुळं दाजीने तुला मारलं नाही, समजलं ना? तू काय खोटं बोलतीस, तू व्हिडिओ काढतीस, तुझ्या चुकीने दाजीने तुला मारलेलं आहे. माझ्यावर नाव घेऊ नको, माझ्यावर खोटा आळ घेऊ नको की माझ्यामुळं मारले दाजीने तुला. माझा अंध तुला मारण्याचा काय संबंध आहे? तू बोलतीस कसं, तू व्हिडिओ कशी काढतीस, त्याच्यामुळं तुम्ही मार खाल्लास ना. त्यांनी काही चुकीचं नाही मारलं, ते काय चुकीचं बोलले नाहीत, ते बरोबरच बोललेत. तू तुझं बघ ना, तू तुझं व्हिडिओ काढ ना, कशाला माझ्या नावाची व्हिडिओ काढते, भांडणाची व्हिडिओ कशाला काढते? उगाच उगाच माझं नाव घ्यायचं, कोणत्या पण गोष्टीवरनं माझं नाव घ्यायचं, कोणत्या पण गोष्टीवरनं माझं नाव घ्यायचं. मग तुझा तर नवरा राहिला आता तिथंच, सोडून जात होता तिथंच राहिला. आता मग माझा नवरा म्हणतो की तू राह एकटीच तू. मी म्हणलेले का माझ्यावर नाव घ्यायचं काही पण खोटं? उगाच छोट्या छोट्या कारणाला, छोट्या छोट्या गोष्टीला माझ्यावर नाव घेत नको जाऊ, आत्ताच सांगते मी. उगाच उगाच माझ्यावर नाव घ्यायचं नाही, काय पण उगाच उगाच उठलं की सुटलं नाव घ्यायचं, उचल्याची जी बाण लावायची टाळायला, अशीच गत झाली तुझी. जाऊ दे मी म्हणते, जाऊ दे म्हणते, नाहीच काढणार हिच्या कुठं नादी लागायची, व्हिडिओ नाही काढणार मी.
गप उठा.
पण तू ते मला भागच पाडायला लागलीस तू दिवसांदिवस, ते तर वाढतच चालले तुझं तर लय नखरा. उगाच उगाच चल जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तरी पण तुझं ते चाललेच. आता माझं नाव घ्यायला लागले, माझ्यामुळे मारले दाजीने तुला, तू त्याच लायकीचेच मार खाण्याच्या, म्हणून तुला मारले दाजींनी. आणि काय म्हणते, मी बोलून देत नाही मुलाला आणि नवऱ्याला. मम्मीला मी फोन केलता दुपारी, ती म्हणली मला चक्करवाणी होते, कसतरी होते, म्हणून मी मम्मीकडे आले. तुझ्यामुळे मी मम्मीकडे पण जायना, नाही तर दिवसभर मी मम्मीकडे बसलेली असते दिवसभर, पण तुझ्यामुळे मला मम्मीकडे पण जाता येई नाही, समजलं ना? काल मम्मीला फोन केला मी, तर मम्मी म्हणले मला चक्करवाणी होते कसतरी, म्हणून मी तिथं काल दुपारी आले. तर मी मुलाला म्हणलं नाही नको जाऊस म्हणून, कळालं ना? आणि माझ्या नवऱ्याला पण म्हणलं नाही की बोलू नको म्हणून. माझ्या नवऱ्याला पण समजत असेल ना तू कशी आहेस म्हणून, माझ्यावर नाव घेऊ नको. आणि मी विचारलं तर ते मला नाही तसं काय नाही, माझ्या काय मनात पण नाही आहे, कळालं ना?
चल चल
माझ्या काही नवऱ्याच्या मनात नव्हतं काहीच.
चल ना, थांब ना, थांब ना, गप्प बस, रडू नको, चल.
एवढं तुला हे होतं आहे ना, तर मग घेऊन जा माझ्या नवऱ्याला, ठेव तुझ्याजवळ, तू खायला प्यायला चार. म्हणतीस ना मी चारत नाही, मी जेवण नाही त्या देत टायमावर, मी काम नाही करत, असं नाही करत, तसं नाही करत, तर माझ्या नवऱ्याला तू सांभाळ, मी पाठवते तुझ्या घरी, तू सांभाळ माझ्या नवऱ्याला, माझ्या नवऱ्याला खायला प्यायला तू घाल, तू कर काय करायचंय,
पाणी पी, पाणी पाणी. चल. बोललो ना आपण फिरायला का?
जा. एवढंच तुला कळ यायला लागली तर, एवढंच तू हे करतीस तर जा माझ्या नवऱ्याला घेऊन जा आणि हे कर, खायला प्यायला चार, मीच पाठवते नवऱ्याला माझ्या, समळत माझ्या नवऱ्याला. घरातलं म्हणून काय बोलत नाही म्हणून तू जास्त फायदा उचलू नको.
उगाच उगाच जाऊ दे जाऊ दे. आणि रात्री मी म्हणलेच नाही त्याला बोलू नको म्हणून, समजलं ना? आणि ते मुलाच्या हातात तुम्ही डाळ दिलतीस ना, मी मम्मीच्या तिथंच होते, मी ऐकत होते. तुम्ही रात्री मुलाच्या ते डाळ दिलती ना खायला, त्याला आवडत म्हणजे आवडती पण त्याला खायचं नसेल त्यावेळेस, नाही तर काहीतरी असन म्हणून तो म्हणला असन नको नाही खाणार तो. का तर आम्हाला कळतं ना, आम्ही आई बापा तो काय खाईन काय नाही खाणार, त्या ते मूड आहे ते आम्हाला समजतं ना, म्हणून ते म्हणलं असं नको म्हणून. कळालं ना? मी काय बोलले पण नाही, काहीच नाही बोलली मी. तर माझ्यामध्ये येऊ नको, माझ्या काही मध्ये नाव घेऊ नको. तुझं जास्तीत जास्तच व्हायला. आणि काय म्हणते समजून, मी म्हणले तिथं ये सगळे घरी येत, मी इथं ये म्हणलं, मी काय येऊ तुझ्या दारात? मला त्या दिवशी मारलंच तुम्ही आणि मी घरातनं बाहेर निघायला लागले, काय म्हणलीस आता इथं परत येऊ नकोस, तुझं तसलं तोंड दाखवू नकोस, परत माझ्या दारात पाय नाही टाकायचा म्हणलीस ना. मग मी काय येऊ परत तुझ्या दारात? हां, माझी सगळी इज्जत तू तरा पात्रा माझं सगळं काढते, सगळी माझी इज्जत काढतीस. हां, आणि मी तुझ्या दारात येऊ? त्या दिवशी मारलं जाईल ठीक आहे, पण आता काय म्हणते माझ्या दारात आता परत पाय टाकायचं नाही, तुझी हिंमत आहे तर माझ्या परत दारात पाय टाकून दाखव. आणि आता काय म्हणतेस ये आपण समजून, तू का मग माझ्या दारात ये ना, तू ये ना माझ्या घरी.
बघू का थोडंसं कसं आहे का?
मी तर तुला म्हणले नाही की माझ्या घरी येऊ नको म्हणून, तू ये ना मग. एवढं तुला मग बोलायचं आहे, समजून हे ते करायचं आहे तर मग तू ये माझ्या घरी. का दरवेळेस मीच यायचं? मी छोटे म्हणून मी तुझ्या दारात यायचं चार वेळा पाया पडायला? तू ये ना इथं. मी असं नाही म्हणत माझ्या पाया पडायला ये, समजून सांगायला आणि समजून बोलायला ना मग तू इथं. उगाच उगाच तमाशा लावून ठेवलाय. काय तुला भान नाही बोलायचं ग, काय कुठं बोलायचं काय कुठं बोलायचं. या बाईमुळं म्हणते आणि बोलते पण कशी, ह्या बाईमुळं माझ्या नवऱ्याने मला मारलं. वा बहीण तुला बोलता येत नाही का? मी दरवेळेस बहीणच बोलते, माझी मोठी बहीण माझी मोठी बहीण असं म्हणून बोलते मी, कळालं ना? ह्या बाईनी तमाशा लावला आणि ह्या बाईने असं केलं आणि त्या बाईने तसं केलं असं मी बोलत नाही. बहीण म्हणूनच मी बोलते, बहीण म्हणूनच मी ना तुझं नाव काढते. तुझं ह्या बाईने असं केलं, कुत्री तशी आहे, कुत्री असे माजली लय, हे लय ते लय, हेच आहे तुझं, तुझ्या तोंडात हेच शब्द आहेत. ते जसे चालचलन असेल ना तसेच तोंडात शब्द येतात. जसं तुझे विचार जसे तुझे मन आहे ना तसंच तुझ्या तोंडात ते शब्द येणार, कोण नाही बदलू शकत. मी तसं करत नाही, माझं जे मन आहे जे विचार आहे ना तेच माझ्या तोंडात शब्द येतात चांगले.
बस खाली, खाली बस.
मी चांगलंच बोलत असते. जा, मी माझ्या नवऱ्याला पाठवते, घेऊन जा माझ्या नवऱ्याला बाई. माझ्या मुलाला तर पाठवू शकत नाही मी, तो छोटा आहे, माझ्या नवऱ्याला घेऊन जा. आणि परत दाजींनी तुला मारलं हे ते केलं ना तर माझं नाव घेऊ नकोस, कळालं ना? ते तुझ्या चुकीने तुला मारलेले, परत माझं नाव घ्यायचं नाही.
छोट्या छोट्या मोठ्या गोष्टीला, खाण्यापिण्याच्या गोष्टीला, उठण्या बसण्याच्या गोष्टीला माझं नाव काढायचं.
काढून तिकडे दे. काढून देतो
कोणत्या ना कोणत्या गोष्टीला तुला कारण पाहिजेच असते माझं. माझं नाव कसं काढू आणि कसं हिला मी बोलू तेवढंच असते. मी काय शोधू हिच्याबद्दल आणि काय नाही आणि कोणचं बहाणं करू आणि कोणचं नाही. जा तू घरी, जा तू घरी. हा तिच्या
मी करून गांडीतलं कट करतो. मग
हा इथंच माझा नवरा. माझ्या नवऱ्याला पण ऐकलं कळून द्या ना. आता पाठवते मी. उगा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हणते तर जास्तच लाडत यायला लागली, शहाणपणा शिकवायला लागले दुसऱ्यांना. माझ्या नवऱ्याला मी पाठवते, इथंच आहे, जा तू. हा तसं मान हालत नको बसू, जा.
किती मिनिटं झाले?
आताच तुला सांगते जा. ती तुला खायला प्यायला घालून, मी तुला खायला प्यायला चारत नाही ना.
का जाऊ मी? तू येडी झाली का थोडीशी? मी मारत बशीन मग मी तुला पण.
<laughs> माझ्या नवरा व्हिडिओमध्ये नाही म्हणते, तुमचे भांडण तर मी कशाला व्हिडिओमध्ये. ते म्हणते माझं पहिलं भांडण होतं आपल्या दोघांचं, म्हणून मी माफी मागितली, मी व्हिडिओमध्ये आलो. आता मी तुमच्या बहिणी बहिणीचं भांडणामध्ये कशाला येऊ? मग मागच्या वेळेस पण माझ्या बहिणीचंच ऐकून मला मारलं ना, तेव्हा नाही अक्कल आली माझ्या नवऱ्याला, आणि आता शिकवायला लागले मला.